नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार यांनी बाजी मारल्यानंतर आज जामखेडमध्ये त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. आमदार रोहित पवार यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलणारा जामखेड तालुका हा खऱ्या अर्थानं निर्णायक ठरला. रोहित पवारांना या तालुक्यामधून आघाडी मिळाली आणि त्याचा जल्लोष आज या ठिकाणी साजरा होत आहे. मोठ्या संख्येने यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आणि रोहित पवार यांना मानणारे सर्व नागरिक, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. डीजेचा दणदणाट, जेसीपी, फुल पुष्पवृष्टी, गुलालांची उधळण करत या ठिकाणी रोहित पवार यांचा या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. आमदार रोहित पवार देखील मोठ्या उत्साहानं या कार्यकर्त्यांच्या सोबत मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत. रोहित पवार यांची ही विजयी मिरवणूक जामखेडमध्ये काढण्यात आली आहे. जामखेड शहरातील या विजयी मिरवणुकीचे हे दृश्य आहेत. रोहित पवार यांचा जल्लोष साजरा होत आहे.